एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूसोबत असलेल्या आपल्या ऐतिहासिक संबंधांना उजाळा दिला. 1991मध्ये तामिळनाडूच्या कन्याकुमारी इथं झालेल्या एकता यात्रा या ऐतिहासिक कार्यक्रमात सहभागी झाल्याच्या आठवणी त्यांनी यावेळी सांगितल्या. या यात्रेच्या प्रारंभी भाजपाचे तत्कालीन अध्यक्ष डॉक्टर मुरली मनोहर जोशी आणि यात्रेचे संयोजक नरेंद्र मोदी यांना स्वातंत्र्य सेनानी शहीद भगतसिंग आणि राजगुरू यांचे बंधू राजेंद्र सिंग आणि देवकीनंदन यांच्याकडून राष्ट्रीय ध्वज प्रदान करण्यात आला होता. या यात्रेला परमवीर चक्र विजेता कॉन्स्टेबल अब्दुल्ला हमीद यांचे पुत्र जुवेद अहमद आणि अली हसन यांच्यासह वरिष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांचीही विशेष उपस्थिती होती. १३ डिसेंबर १९९१च्या यात्रेवेळी देण्यात आलेल्या या ध्वजांचे एकता यात्रा अभियानातील मुख्य दस्तावेज म्हणून जतन करण्यात आलं आहे. हे ध्वज २६ जानेवारी १९५२ रोजी श्रीनगर इथं फडकवले जाणार होते.